उद्धव ठाकरे आता गोदावरी नदी किनारी पोहोचलेले आहेत आणि इथंच आता गोदावरी नदीची महाआरती केली जाणार आहे. उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि दोन्ही मुलं तेजस आणि आदित्य ठाकरे देखील आहेत. शिवसेना ठाकरे गटासाठी अनेक अर्थांनी हा नाशिकचा दौरा महत्त्वाचा आहे.
या ठिकाणी युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे.
उद्या संध्याकाळी उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचा रणशिंग शिवसेना ठाकरे गटाकडून उद्या फुंकलं जाणार आहे आणि त्याचीच ही पूर्वतयारी, एक प्रकारे शक्ती प्रदर्शन नाशकात उद्धव ठाकरेंचं आणि शिवसेना ठाकरे गटाचं सुरू आहे.
या ठिकाणी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी घोषणा द्यायचं आहे, उद्धव साहेब आगे बढ़ो,
याच नाशिक जिल्ह्यात याच गोदा तीरावरती काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले होते, त्यांनी देखील आरती केलेली होती, दर्शन घेतलेलं होतं आणि त्याच नाशिक जिल्ह्यात अजूनही शिवसेनेची जादू कायम आहे हे दाखवण्याचा उद्धव ठाकरे यांचा हा प्रयत्न.
उद्धव साहेब आगे बढ़ो. सेनापती वसंतराव थोडं मागे व्हा, वसंतराव. या ठिकाणी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते गोदा पूजनाला सुरुवात होत आहे. गुरुजी थोडं वहिनींना पुढे येऊ द्या.
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः सर्वं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येम शविरजतराः स्थिरैरङ्गैस्तुष्टो वा गोसस्तानूभिर्व्याशे महि देवहितं जदायुः.
गुरुजी.
नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणां या गतिर्योगयुक्तानां मुनीनामूर्ध्वरेतसा सा गतिः सर्वजन्तूनां गौतमी तीरवासिनां दृष्ट्वा गोदाशतं पापं स्पृष्ट्वा जन्मशतं स्नात्वा गोदाफलं श्रेयश्च ते पत्न्या वहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यात्तम् विष्णान्दिखाण मुम्म इखाण सर्वलोक म इखा गोदावरी महाभागे महापातकनाशिनी धर्मार्थकाममोक्षाण फलदात्री नमोस्तुते. पंचवट्यां विशेषेण गोदा दक्षिणवाहिनी श्रीरामचंद्र प्रसादेन भुक्तिमुक्तिप्रदायिनी प्रवाहरूपां श्री गंगा गोदावरी जगदंबायै नमः. सायं पूजनार्थे गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. त्वं राजा सर्वतीर्थानां त्वमेव जगदपिता याचितं तीर्थ मे देहि तीर्थराज नमोऽस्तु ते.
महेंद्र, महेंद्र बाजूला सरक, वाट करून दे महेंद्र.
योः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि.
कृपया सर्वांनी जाण्यासाठी व्यवस्था करून द्यावी. सर्व कमिटीने लक्ष ठेवून व्यवस्थित काम करावं. पुढील विधी ही व्यवस्थितपणे संपन्न होण्याच्यासाठी कृपया सर्वांनी मदत करावी.
जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः.
वैभव, वैभव, वैभव,
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षे यमामृतात्.
वैभव, गर्दी करू नका. डिपार्टमेंट सिक्युरिटीचे लोक असतील तर सोडून द्या, नाहीतर बाजूला करा. कृपया वैभव शांततेत विचारपूस करून गर्दी करू नका.
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तर सर्वं शुचिः. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिविशो जहि. हस्ते जलमादाय तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं विष्णु सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारितवर्तमाने एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. साहेबांनी आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे, नावाचा उच्चार करायचा आहे, म्हणायचं आहे सपरिवारः सबांधवः जनः यजमानः अहं मम मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री अखंड ब्रह्मांड नायकस्य त्र्यंबकेश्वरस्य जटोद्भूता परमपावनी पापहारिणी अमृतवाहिनी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र पादपुनीत गंगा गोदावरी देवतायाः अखंड कृपा प्रसाद संपादनार्थं मम आदरणीय पितृदेवस्य तथा च मम गृहीत गृहीत समग्र कार्येषु उत्तरोत्तर यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं भारत महाभूमंडल अभ्युत्थान पूर्वकं सकल परकीय शक्तीनां निर्दालन पूर्वक मनसंकल्पित सकल कामना सिद्ध्यर्थं राजद्वारे न्यायालये सर्वत्र यश प्राप्त्यर्थं श्री रामचंद्र देवता अचल प्राणप्रतिष्ठा महापर्व अंगभूतम दक्षिणवाहिनी गोदावरी कुंभक्षेत्र नासिक गोदावरी देवतायाः सायंकाले महापूजन मंगलारार्तिक्यं समस्त भक्त बंधुजनानां प्रतिनिधि द्वारा अहं करिष्ये.
कृपया कोणी बोलू नये, सर्वांना विनंती आहे, बोलू नये.
ततरादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपति स्मरणं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु श्रीमन्महागणाधिपतये नमः. ध्यायामि प्रार्थनापूर्वकं नमस्करो. गंगा गोदावरी पूजनं पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रु तसाः सरस्वती तु पंचधा स्वदेशे भवत्सरित. नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दित दिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणां यागतिर्योगयुक्तानां मुनीनां ऊर्ध्वरेतसा सागतिः सर्वजन्तूनां गौतमी तीरवासिना दृष्ट्वा गोदाशतं पापं स्पृष्ट्वा जन्मशतत्रयं स्नात्वा जन्मसहस्रेषु हन्ति गोदा कलो युगे प्रवाहरूपां गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. पाद्यमर्घमाचमनीयं स्नानीयं समर्पयामि. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. सायं पूजनार्थे गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जे पुन्ना गजादि करवीर रसाल पुष्पैः बिल्व प्रबाल तुलसी दलमा उघड त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. ऋतुकालोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि. धूपमाघ्रापयामि.
नैवेद्य काढा. दीपं दर्शयामि नैवेद्यं नापिया आसीदन्तरिक्षगु शीर्ष्णोद्यौः तमवर्तत पदव्यां भूमिर्दिशाः श्रोतरा तथा लोका अकल्पयन् नैवेद्यं गृह्यतां देवी भक्तिं मे अचलां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्रं च परागतिं शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि. ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पय. नैवेद्यान्ते आचमनीयं मुखवासार्थे पूगफलताम्बूलं द्रव्यदक्षिणाम् अर्पयामि. अम्बे अम्बिके अम्बालिके नमः. नयति कश्चन स सत्यशवकाः सुभद्रिकां लवासिनीं मंगलारार्तिक्यं कुर्यात्.
मागे सरका गुरुजी तुम्ही. या ठिकाणी गंगेची पारंपरिक आरतीची वेळ झालेली आहे. माननीय उद्धवजींच्या हस्ते आता या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. गंगेचं.